नमस्कार, आपले सर्वांचं स्वागत आहे सरस्वती किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत इडली. आता ही इडली एका वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. इथे मी तुम्हाला प्रमाण सांगते. इथे तीन कप तांदूळ घेतलेले. इथे मी राशनचे तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही हवं तर इडलीचे तांदूळ वापरू शकता किंवा मग तुम्हाला जसे योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हवे ते तांदूळ यूज करू शकता. पण सहसा कोणी पण राशनचेच तांदूळ यूज करतात, म्हणून मी पण केलेले आहेत. त्यानंतर मी तीन वाटी तांदळासाठी एक वाटी, एक वाटी पण नाही, पाऊण वाटी डाळ घेतलेली, कारण सध्याला उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये काय होतं की जास्त डाळ वापरली तर पीठ फार जास्त फुललं जातं आणि त्यात फार लवकर आंबूसपणा येतो. त्यामुळे आपण इथे डाळ थोडीशी कमी वापरलेली, पाऊण वाटी डाळ सफिशियंट आहे. त्यानंतर एक वाटी डाळ घेतल्याच्यानंतर त्याच प्रमाणामध्ये एक वाटी आपल्याला पोहा घ्यायचा आहे आणि चवीनुसार म्हणजेच एक अर्धा चमचा आपल्याला मेथीचे दाणे घ्यायचे आहेत. आता हे प्रमाण व्यवस्थित आहे, तीनास एकचं प्रमाण तुम्ही ठेवू शकता. जेव्हा साऊथ इंडियन स्टाईलमध्ये जेव्हा आम्ही घरी इडली वगैरे बनवतो तेव्हा या प्रमाणाचा फार जास्त वापर करतो, कारण पोहा टाकल्याच्या नंतर त्या इडलीला एक वेगळाच मऊसूतपणा येतो आणि ती छान जाळी पकडते. म्हणून तुम्ही तिथे पोह्याचा वापर करा. जर तुमच्याजवळ पोहा अवेलेबल नसेल त्या ठिकाणी तुम्ही मुरमुरेसुद्धा वापरू शकता. जर तुम्ही ते वापरले तर त्यालासुद्धा काय होतं, एक सॉफ्टनेस आणि स्पॉन्जीनेस येते. तर तुमच्यासाठी हे ऑप्शनल आहे, तुम्ही दोन्हीपैकी एक वापरू शकता. त्यानंतर आता हे आपल्याला तीन ते चार पा वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण राशनच्या तांदळाला फार जास्त धूळ असते किंवा केमिकल्स जे पावडर वगैरे असतात ते वापरलेले असतात आणि स्पेशली उडदाची डाळ पण त्याला पण पावडर असते, कारण ती पण खूप लवकर कीड लागण्याची शक्यता असते. त्यामुळे जेवढं स्वच्छ होईल, निथळ पाणी होईपर्यंत अगदी स्वच्छपणे धुवून घ्या. आता हे मी परत एकदा आणखी एका पाण्याने धुतीये. आता हे लास्ट टाईम, आता हे स्वच्छ झालेलं आहे. आता इथे आपल्याला पाणी पाण्यामध्ये बुडेल एवढं आपल्याला ता पाणी भरून टाकायचं, म्हणजे तांदूळ बुडेल एवढं पाणी आपल्याला त्याला मुरत ठेवायचं. त्यानंतर आता त्याला तीन घंट्याचा मी रेस्ट दिलेला आहे. समजा मी तीन वाजता भिजू टाकले होते, आता सहा ते सात वाजायला आलेले आहेत तेव्हा मी याची पेस्ट बनवायला घेतलेली आहे. तुम्ही दोन तीन तासामध्ये याला ग्राइंड करू शकता. आता इथे बघा, मी याची एक स्मूथ पेस्ट तयार केलेली आहे. अगदी रवेदार वाटत नाही आहे आणि एकदम असं फाईन पण नाही आहे, दोन्हीच्या मध्यम, एकदम बारीक कण जसे लागतात, जसं आपण रवा बारीक केल्याच्यानंतर जसं हाताला एक चरचरपणा लागतो तसा मी त्या बॅटरमध्ये ठेवलेला आहे. मिश्रण जेव्हा आपण बारीक करतो, बारीक केल्याच्यानंतर जेव्हा पातेल्यामध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये काढतो त्याला छानपैकी फेटून घ्यायचं. फेटून घेतल्याने काय होतं, त्यामध्ये हवा भरली जाते आणि जे जे आपण रात्री ठेवतो त्यामध्ये काय होतं, एक छान एक जाळी पकडायला त्याला मदत होते. आता हे रात्रीचं मी पूर्ण भांडं झाकून ठेवलं होतं, आता सकाळ झाली आहे. आता सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता बॅटर अगदी व्यवस्थित फर्मंट झाला, अगदी पण जाळी पकडलेली नाही आहे. कारण मग काय होतं, त्यात खूपच जास्त आंबूसपणा येतो आणि मग ते खायला तेवढं चांगलं नाही लागत. आणि उन्हाळा असल्यामुळे फार गरम वातावरण आहे सध्याला, त्यामुळे आपण काय केलेलं आहे, डाळीचं प्रमाण थोडंसं कमी घेतलं. पण हेच जर हिवाळ्याचा दिवस असेल तर तुम्ही तीनास एकचं प्रमाण वापरू शकता. आता इथे मी एवढा मिश्रणासाठी एक चमचा मीठ घातलेला आहे आणि यामध्ये थोडीशी साखर टाकली, कारण साखरेचं पण एक स्पेशालिटी ही आहे की जेव्हा आपण साखर कोणत्याही मिश्रणामध्ये टाकतो त्याला एक थोडंसं एक गोडपणा तर येतोच येतो, पण कोणत्याही जे फर्मेंटेशनचं पदार्थ असेल त्यामध्ये काय होतं, ते जाळी पकडायला किंवा सॉफ्ट व्हायला मदत होते, ती वस्तू कडक नाही होत लवकर. हे त्यासाठी इथे आपण साखर वापरलेली आहे. आता तुम्ही पाहू शकता मिश्रण कसं आहे, फार घट्ट पण नाही आहे आणि फार पातळ पण नाही, मिडल आहे. आता इथे माझ्याकडे ॲल्युमिनियमचं प इडलीचं भांडं आहे, म्हणून मी ते पाणी टाकल्याच्यानंतर यामध्ये एक लिंबाचा एक लिंबू टाकलेलं आहे समजा कट करून, कारण कसे भांडं काळं होत नाही. जर तुमच्याकडे स्टीलचं असेल तर तुम्हाला लिंबू टाकायची काही गरज नाही आहे, पण एखाद्या पाण्यामध्ये किंवा आपण उकळायला ठेवलं त्यात जर लिंबाचा रस किंवा लिंब लिंबाची फोड टाकून ठेवली तर ते भांडं काळं होत नाही लवकर, म्हणून आपण त्याचा वापर करतो. किंवा तुम्ही या ठिकाणी चिंचसुद्धा टाकू शकता. आता इथे मी इडलीच्या प्लेटला छानपैकी तेल लावलेलं आहे, पण माझा बाळ जरा मध्ये मध्ये हात घालत आहे म्हणून मला दाखवायला जरा त्रास होतोय. आता तुम्ही पाहू शकता मी यात बॅटर टाकलेलं हे नीट शूट नाही करता आलं मला, त्यामुळे आता आपण सगळ्या प्लेट्समध्ये इडलीचं पीठ टाकून घेऊया. आता पाहू शकता, जेव्हा आपण इडली ठेवतो, आता इडली व्यवस्थित स्टीम करायची असेल तर त्यासाठी जे होल असतात ते होल सोडून दुसऱ्या साईडला होल आलेला पाहिजे. जर तुम्ही एकावर एक जर होलवर म्हणजे एका छिद्रावर दुसरं छिद्र येऊ दिलं तर काय होतं, त्याचं जे पाणी आहे ते त्या इडलीवर साचतं आणि मग इडली कशी अशी ओलसर होते किंवा मग ते एकदम वाफ बसल्यासारखी गिजगिजी लागतं, म्हणून ते तुम्ही घेऊ शक घेऊ नका. आता हे स्टीम करायला ठेवून दिलेलं आहे. आता इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात नारळाचे काही काप होते, त्यात मी शेंगदाण्याची पेस्ट टाकलेली, जी हर एका घरामध्ये पूड केलेली असते. ते इन्स्टंट चटणी म्हणता येईल. त्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी साखर टाकली. स्पेशली बाळाला माझ्या फार आवडते, कारण तो एवढ्या आवडीने खातो. मी कधी पण त्याच्यासाठी बनवली तर नेहमी अशीच बनवते. मग मोठ्यांसाठी एका वेगळ्या फ्लेवरची चटणी तुम्हाला पाहायची असेल तर मी ती पण अवेलेबल करून देते. आता इथे मीठ साखर टाकल्याच्यानंतर मी यात पाणी टाकलेलं, फक्त एक चार वस्तू वापरलेल्या, फक्त मीठ आणि साखर, बाकी कोणताच फ्लेवर यात टाकलेला नाही. जर तुम्हाला थोडी तिखट हवी असेल तर तुम्ही यात कोथिंबीर किंवा मिरची वगैरे टाकू शकता किंवा मग फोडणी देताना सुद्धा एक मिरचीचे तुकडे टाकू शकता. आता माझ्या बाळाला मी तेल वगैरे फार जास्त खायला देत नाही, फोडणी वगैरे, आणि माझ्या मिस्टरांनासुद्धा सिम्पल अशीच चटणी आवडते, कारण जास्त करून साऊथमध्ये फार फोडणी वगैरे देत नाहीत, कारण जेव्हा घरामध्ये बनवायचं असतं आम्ही एवढं डिटेलिंगमध्ये नाही बनवत, कारण फॅमिली खूप जॉईंट फॅमिली असते, कंबाईन, त्याच्यामध्ये जर आपण तेवढं डिटेलिंग करत बसलो ते पॉसिबल नाही होत. म्हणून जेवढं शॉर्टकट आणि इन्स्टंट होईल तेवढं आम्ही त्याचा वापर करतो. आता इथे पाहू शकता तुम्ही, आपण इडलीचे साचे बाहेर काढलेले आहेत. आता यात तुम्ही पाहू शकता पाणी कुठेच नाही, एकदम ड्राय इडली बनलेली आहे. आता याचे कडा आपण काढून घेऊया. तर सध्याला ॲल्युमिनियमचं भांडं असल्यामुळे तेल जरी लावलं तरी हे काय होतं, चिपकतं, म्हणून कधी कधी आम्ही याच्यावर कपड्याचा वापर करतो. पण सध्याला काय होतं की शूट करायचं होतं आणि मी ते कपडा ठेवायला विसरून गेले, म्हणून मग मी तसंच हे केलं. आता तुम्ही पाहू शकता एकदम सॉफ्ट झालेली आहे, जाळी पकडलेली आहे. गरम गरमच मी काढली, इथे थंडी पण नाही होऊ दिलेली जास्त, मी फक्त स्टीम झाली की काढलेली आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता मी घरी सांबार बनवलेलं, तर हे पण इन्स्टंट आहे. आता याचं पण जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मी ती पण अपलोड करते, कारण हे सगळ्यात झटपट, कारण सकाळी सकाळी काय होतं की टिफिनची घाई असते आणि सगळ्या गोष्टींमध्ये नाश्ता पण द्यायचा असतो, मग इडली वगैरे जास्त बनवायची असते. मग त्यावेळेस काय होतं की काहीतरी इन्स्टंट बनवावं लागतं, म्हणजे जे खूप लवकर कमी वेळेमध्ये बनेल. आणि संडेला मग काहीतरी वेगळं प्लॅन करतो आपण. पण जेव्हा सगळ्या घाईमध्ये, टिफिनच्या घाईमध्ये जर आपल्याला इडली वगैरे बनवायची असेल तर या शॉर्टकट पद्धतीचा तुम्ही वापर वापर करू शकता. आता इथे पहा, तुमची इडली तयार आहे.
ला आवडलं असेल, ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज कॉमेंट करून सांगा की तुम्हाला कशी वाटली. नक्की ट्राय करा. तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार.